जाऊ द्या यार, कशाला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे जितेंद्र आव्हाड साहेब. आव्हाड साहेब, ज्या पद्धतीनं अजित पवारांनी एक पत्र लिहिलंय आणि आपली भूमिका मांडलेली आहे, आठ महिन्यानंतर त्यांना ही भूमिका मांडण्याची वेळ का आलेली आहे?
कारण का वैचारिक गोंधळ आहे. राजकीय बौद्धिक जेव्हा तुमचं घसरणीला लागतं तेव्हा तुम्हाला हे सगळं लिपातोपी करावी लागते. सत्तेशिवाय पर्याय नाही, सत्तेशिवाय विकास होऊ शकत नाही. मी साधा उदाहरण दिलं की तुमचे मित्र आणि आताचे तुमचे नेते देवेंद्रजी फडणवीस हे कायम विरोधी पक्षात होते.
हम्म.
ते असं कधीच बोलले नाही की माझ्या विकासासाठी किंवा माझ्या गावच्या विकासासाठी किंवा महाराष्ट्राच्या विकासासाठी मी काँग्रेसबरोबर हातमिळवणी करीन. त्यांनी काँग्रेसवर हल्ला करतच राहिले आणि म्हणूनच ते दोन हजार पंधरा चौदा साली मुख्यमंत्री झाले.
नाही, मग फक्त बारामतीच्या निवडणुकीसाठीच आता त्यांना हे पत्र लिहावं लागतंय आणि अशा पद्धतीचं भूमिका मांडावी लागते का?
अहो पण बारामतीचं पत्र लिहित असताना बारामतीकरांना सत्य माहिती आहे ना की अपघात झाला आणि मी राजकारणात आलो आणि महाराष्ट्राला अशा युवकाची गरज होती.
हम्म.
ह्याच्यातनं तुमचं सगळं आलं ना, अपघात झाला म्हणजे शरद पवारांचं काहीच योगदान नाही का तुमच्या? आता काय बोलायचं हे हसण्यासारखं आहे.
म्हणजे शर शरद पवारांचं योगदान नाकारण्यासाठीच त्यांनी त्या अपघाताचं निमित्त केलं, त्याच्यावरती राजेंद्र पवारांनी भूमिका मांडली.
नाही नाही मला तेच म्हणा, मला नाही, भूमिका कोणीही मांडो, कोणी, आता मी जसं म्हणतो की शरद पवार माझा बाप आहे, माझी ओळख शरद पवार आहे, ह्याला काही फार मोठं असं मोठं मन नाही लागत, वास्तव स्वीकारावं लागतं. वास्तव स्वीकारलं की सगळं सुटसुटीत होऊन जातं. म्हणजे मीच पक्ष वाढवला, मीच योगदान दिलं का? आर आर पाटील नव्हते का? जयंत पाटील नव्हते? मी प्रश्न विचारू शक विचारू इच्छितो त्यांच्या प्रदेशाध्यक्षांना, नावं घेताना व्यवस्थित तर नावं घ्या.
हम्म.
आर आर पाटलांचं योगदान नव्हतं का पक्षवाढीमध्ये? सर्वात जास्त सभा कोणाच्या व्हायच्या?
गावगाव.
गावागावात कोणाची मागणी असायची? चेहरा कोण होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा? अनेक वर्ष शरद पवारांनंतर कोणाचा चेहरा होता राष्ट्रवादीत? आर आर पाटलांचा. तेव्हा ही वास्तव पण जरा प्रदेशाध्यक्षांनी लक्षात घ्यावी बोलताना. आणि मी अजूनही सांगतो तुम्हाला की त्यांनी काल सांगितलं की तो ठाण्याचा तो ठाण्याचा जो माणूस आहे ना, तो तुम्ही शरद पवारांवर बोललात, तुम्ही सुप्रियाताईंवर बोललात, तो तुम्हाला उत्तर देणार.
तुम्ही आता म्हणताय की मगाशी बोलत असताना की गावागावामध्ये जाऊन सांगितलं जातंय की तुमच्या नोकऱ्या जातील, तुम्हाला कर्ज मिळणार नाही, अशा पद्धतीचं बारामती आणि
आमचे आमदार आहेत काही काही, त्यांना दम दिला जातोय आणि मग सांगितलं पण जातंय आता तुम्हाला एक रुपया दिलेला नाही, पण बघा बाकीच्या आमदारांना किती पैसे दिलेत, तुम्ही या तुम्हाला एवढे पैसे देतो.
हम्म, हम्म.
आता पैशाच्या आमिषांवरती आमिषावरती जर तुम्ही तुमचे विचार बदलणार असाल तर मग आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्हाला तुमच्यासमोर एक उदाहरण आहे, त्यांचं त्या उदाहरणाचं नाव देवेंद्रजी फडणवीस आहे की ज्यांनी स्वार्थासाठी, पैशासाठी, लौकिकासाठी, मंत्रिपदासाठी विचारांची तडजोड केली नाही, मुख्यमंत्री झाले. आणि नेहमी विरोधकांवरती ते सत्तेत असताना सत्तेत नसताना कायम तलवार चालवली, त्यांच्याकडनं काहीतरी शिका.
एक शेवटचा प्रश्न, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ना- यवतमाळमध्ये येतात आहे.
त्यांची त्यांची इच्छा, त्यांनी कुठे यावं, मला काय करायचं?
हे होते जितेंद्र आव्हाड साहेब, ज्यांनी सांग स्पष्टपणे सांगितलं की राष्ट्रवादी पक्ष हा कोणी वाढवला, कशा पद्धतीने वाढवला आणि अ, त्याचे पक्षाध्यक्ष कोण होते, प्रदेशाध्यक्ष कोण होते, हे सगळं सांगितलेलं आहे. या संबंधीच्या अधिक बातम्या तुम्ही माय महानगर लाईव्ह डॉट कॉमवरती वाचू शकता, पाहू शकता. मी Unmesh Khandale, my Mahanagar live dot com.